नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माघ कृष्ण चतुर्दशीस महाशिवरात्री म्हणतात. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शिवशंकराच्या उपासनेचा दिवस असतो. या दिवशी उपवास करतात. शंकरास लघुरुद्र, महारुद्र आणि अभिषेक करून बेलाची पाने वाहिली जातात. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत गंगा वाहत असते. कैलासाच्या अतुंग शिखरावर विराजमान असलेले भगवान शंकर आपल्याला सांगतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाचा निश्चित उंचीपर्यंत पोहोचवले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावर जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाची सेवा पुढीलप्रमाणे करावी. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून उंचीवर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृताचे पान सर्वांनी केले. जेव्हा त्याच मंथनातून विष निघाले तेव्हा सर्व दूर झाले. त्याचवेळी सृष्टीच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केले. अमृत प्राशन करतो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शिवशंकरा नीलकंठ असे म्हणतात. भगवान शिवावर होत असलेला थेंब थेंब अभिषेक सातत्य पुरवतो. महाशिवरात्रीस भगवान शंकरांची पूजा अर्चा करत असताना आपण पुढीलप्रमाणे सेवा करायची आहे. तर या सेवेमध्ये शंकराच्या शिवलिंगाची षोडोपचारी पूजा झाल्यानंतर आपण त्यावर रुद्राभिषेक करायचा आहे. रुद्राभिषेक करत असताना खालील मंत्रांचा व स्तोत्रांचे पठण करायचे आहे. तर यामध्ये प्रथम श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, रुद्र एक वेळा, मराठीमध्ये व संस्कृतमध्ये दोन्हीमध्ये आहे. तर आपल्याला जमत असल्यास संस्कृतमध्ये करा किंवा मराठीमध्ये केले तरी चालेल. गायत्री मंत्र एक माळ, संजीवनी मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, श्री कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा, शिवकवच स्तोत्र एक वेळा, शिव महिम्न स्तोत्र एक वेळा. तेही संस्कृत व मराठीमध्ये आहे. तुम्ही जमत असल्यास संस्कृतमध्ये करा किंवा मराठीमध्ये केले तरी चालेल. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा, श्री रामरक्षा स्तोत्र एक वेळा, श्रीसूक्त एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा. यावेळेस आपण शंकरांची नाव घेत असताना एक एक बेलपान भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवहर शंकर नमामि शंकर हा मंत्र 11 वेळा आपण म्हणायचा आहे. या सर्व सेवा मंत्रस्तोत्र दिंडोरी प्रणित सेवा केंद्राच्या पुस्तकात आहेत. जर आपल्याकडे पुस्तक नसेल तर आपण यूट्यूबवर गुरुपीठ हे चॅनल आहे, त्यावर जाऊन या सर्व सेवा आपण करायच्या आहेत. यूट्यूबवर लावून दिले तरी चालेल. त्यावेळेस आपण सर्व सेवा करायच्या आहेत. रुद्राभिषेकाची ही सेवा झाल्यानंतर जे पंचामृत मिश्रित तीर्थ असते ते घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. हे तीर्थ अतिशय उपयुक्त आहे. उरलेले तीर्थ हे तुळशीला न घालता आपण एखाद्या झाडाला घालायचे आहे. रुद्राभिषेकाची ही सेवा आपल्या घरातील सर्व समस्यावर अतिशय उपयुक्त आहे. जसे की आजारपण, घरातील कटकटी, भांडणे तसेच कर्जबाजारीपणा, आर्थिक समस्येवरही अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही सर्वांनी नक्की ही सेवा करा व इतरांनाही सांगा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.